शेअर मार्केट व्यवसाय करण्याकरता गुंतवणूकदाराचा विश्वास संपादन करून सतरा लाख पंच्याऐंशी हजार रुपये वेगवेगळ्या खात्यावर जमा करून एका जोडगोळीनं गुंतवणूकदाराची फसवणूक केली. हा प्रकार एक ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान घडलाय. शेअर मार्केट व्यवसायात गुंतवणूक केल्यानंतर त्याचा कोणताही प्रॉफिट, मूळ रक्कम परत न करता टोटल चिटिंग केल्याने गोपाल दत्तात्रय मिठ्ठा यांनी पोलीस आयुक्तालयाच्या सायबर पोलीस ठाण्यात धाव घेतली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: येथील न्यू पाच्छापेठ कुचन नगरातील रहिवासी गोपाल दत्तात्रय मिठ्ठा वय चाळीस यांची फेसबुकवर मैत्री झालेल्या अनिल शर्मा यांनी फेसबुकवरून स्टॉक फॉन्टाईन जी थर्टीन हा share market trading WhatsApp group तयार करून यामध्ये वेगवेगळे मोबाईल क्रमांक ॲड करून त्याद्वारे संपर्कात आलेल्या गोपाल मिठ्ठा यांचा व्यावसायिक विश्वास संपादन करून त्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे आवाहन केले. त्या आवाहनाला गोपाल मिठ्ठा यांनी प्रतिसाद देण्यापूर्वी त्यांच्या मोबाईलवर एक लिंक पाठवली. त्यावर गोपाल मिठ्ठा यांना प्रायमरी अकाउंट ओपन करण्यास सांगून फिर्यादी यांच्याकडून वेगवेगळ्या खात्यावर रक्कम जमा करून घेतली. तसेच कंपनीचा चार्टमध्ये फिर्यादी यांच्याकडून वेगवेगळ्या खात्यावर रक्कम जमा करून घेतली. वेळोवेळी त्या अकाउंटवर कंपनीच्या चार्टमध्ये फिर्यादी यांनी खरेदी केलेल्या शेअर्स व I P ओच्या किमती वाढल्याचे प्रकाशित केले. वेळोवेळी त्या अकाउंटवर कंपनीच्या चार्टमध्ये मिठ्ठा यांनी खरेदी केलेले शेअर्स व I P ओच्या किमती वाढल्याचे प्रकाशित केले, मात्र कसलाही प्रॉफिट मिळवून दिलेला नाही. तसेच मिठ्ठा यांनी जमा केलेली मूळ रक्कम सतरा लाख पंच्याऐंशी हजार इतकी परत केली नाही. शेअर मार्केटमधील गुंतवणुकीच्या नावाखाली आपली टोटल चिटिंग झाली आहे हे लक्षात आल्यानंतर गोपाल मिठ्ठा यांनी पोलीस आयुक्तालयातील सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार अनिल शर्मा, आशिष शहा यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे एकोणीस, चौतीससह I T act सहासष्ट सी, सहासष्ट डी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजा या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.